रामकृष्ण हरी. आपल्याला हे वारकरी भेटलेले आहेत. हे तर आपले टावरेज आहेत. हे आपल्या श्रम पायदिंडी सोहळ्यामध्ये पायी आले होते. हे बघा, रामकृष्ण, यांच्या गळ्यात आयडेंटिटी कार्ड आहे, हे तुम्ही बघू शकता.
105.
भक्ती शक्ती प्रासादिक दिंडी, दिंडी क्रमांक 105, रथामागे संत तुकाराम महाराज पालखी सोहळा. आणि हे आपले डेरंगी पाहुणे आहेत. आणि बाबा, तुम्ही आडनाव? हा?
टावरे.
टावरे आहेत. तर ह्या बाबांनी, हे जे दाभाडे पाहुणे आहेत, यांनी जवळजवळ 7 ते 8 वर्ष ही आपली वारी केलेली आहे. तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याबरोबर येत आहेत. आपण त्यांना काही माहिती विचारू. बाबा, वारी का करायची? हा. वारी म्हणजे प्रत्येक माणसाने वारी करणं गरजेचं आहे का?
आहे, गरजेचं आहे, कारण आपल्या स्वतःसाठी तरी वारी करावी माणसाने.
हा हा. काय झालं, जरा आवाज जास्त येत असल्यामुळे ना.
नाही नाही, तुम्ही बोला, काही जास्त नाही बोलत.
वारी का करायची आपण? बोला बोला.
निदान आपल्या स्वतःसाठी तरी माणसाने वारी करावी.
हा.
परमेश्वर भेटतो तो वाघ वेगळा आहे, पण आपण स्वतःसाठी तरी संसारातून थोडंसं वेगळं पण मिळतं आपल्याला.
हा.
संसाराच्या व्यापातून थोडं मुक्त होतं आपण आणि परमेश्वरावर चिंतन लागतं.
म्हणजे संसारामध्ये जो आनंद मिळत नाही तो वारी करून आनंद मिळतो.
तो वारीमध्ये मिळतो. हा, कारण आपण बाकीचं विसरून जातो सर्व वारीमध्ये.
हा हा. बरं, काय काय लोक पंढरपूरला येतात 2 दिवस, एखादं कुठं असेल तर 2 दिवस अगोदर येतात, मग काही लोक 5 दिवस अगोदर येतात.
हा,
पण वारी ही सुरुवात ही आळंदी किंवा देवपासूनच करायची असते का अशी मध्ये मध्ये येऊन करायची असते?
नाही, तशी तर देवापासून करायला पाहिजे, पण काही कारणास्तव नाही जमत काही लोकांना, मग ते मग मध्ये येतात.
हा हा.
मग तेवढे तेवढे वेळ मिळाला तरी ते भरपूर झालं त्याचं.
हो हो. बरं, आनंदासाठी वारी करायची, पण असं वारीचं असं महात्म्य सांगितलं जातं का सुखाच्या राशी माणसाच्या पायाच्या पुढे लोळून घेत असतात, हे खरं, ह्या गोष्टीचं काय सांगता येईल का तुम्हाला?
नाही, नाही सांगता येणार काही.
हा, बरं, तरुण मुलांनी वारीकडं कोणत्या दृष्टीने पाहायला पाहिजे? तरुणांनी वारी वळायला पाहिजे?
वारी करायला पाहिजे त्यांनी, कारण आता जर त्यांनी वारी केली नाही तर काही वर्षांनी हा समाज आपलं ह्या वयाचा राहणार नाही, कारण त्यांचं वय वाढलं की कंटिन्यू चालू राहील ना वारी.
हा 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 हो हा, म्हणजे आता जे वारीला जो समाज आहे तो काही वर्ष निवृत्त होणार, म्हणजे वय वाढत जाणार, त्याला वारी करता येणार नाही.
तर त्यांनी करायला पाहिजे आता ते. हा, निवृत्त होणार, वय वाढत जाणार. हा,
आणि वारीची ही परंपरा आपण चालू ठेवली पाहिजे.
ठेवली पाहिजे, तर त्यासाठी तरुणांनी यायला पाहिजे.
हा हा हा. पण वारीमधून माणसाच्या अंगातले दुर्गुण नष्ट होतात, हे या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचे?
दुर्गुण तसं नाही सांगतात, पण प्रमाण कमी होतो एवढं मात्र आहे.
दुर्गुणाचं प्रमाण कमी होतं,
प्रमाण कमी होऊ शकतं
दुर्गुण पूर्ण नष्ट होत नाहीत का?
पूर्ण, मला नाही वाटत पूर्ण नष्ट होऊ शकतील, कारण माणसाचा स्वभाव येतो, तरी मात्र कमी होणार, फरक पडणार एवढं मात्र निश्चित.
हा हा हो हो हो. मग तुमचा आता आज नवमीचा दिवस आहे, आजचं काय तुमच्या दिंडीचं हे प्रोग्राम आहे आज?
आज आता मी पालखी आणायला मागे जाणार वाखरीपर्यंत, कारण आपला मुक्काम इथंच आहे ना, त्याच्यामुळे मागे जाणार आणि मग वारीला पालखी घेऊन येणार संध्याकाळी, आणि मग रात्री 12:30-1 नंतर आम्ही प्रदक्षिणेला जाणार, चंद्रभागे स्नानाला जाणार.
वाखरीला जाणार तुम्ही? तुमची हा हा हो हो हो. चंद्रभागे स्नानाला जाणार. हा हा. मग उद्याचा प्रोग्राम कसा राहणार?
उद्याचं मग सकाळी भजन कीर्तन, संध्याकाळी प्रवचन कीर्तन, हरिपाठ, ते बाकी सर्व होणार.
हो हो हो.
आणि परवा मग 12 सोडून मग जाणार घरी.
12 सोडून तुम्ही रिटर्न जाणार, थांबणार नाही पंढरपूरमध्ये?
हां, नाही, कारण तेवढा वेळ नाही आपल्याकडं, म्हणजे सर्व्हिस काम पण करावं लागतं, सर्व्हिस आहे.
हा, कामाची जास्त. तुम्ही सर्व्हिसला आहेत का? अजून रिटायर झाले नाहीत?
नाही,
बरं बाबा, मग तुम्ही आता एवढ्या वर्ष वारी करता, तुमच्या घरात सगळे वारकरी आहेत का? काही मुलांना अजून वारी म्हणजे तसं आध्यात्मिक वळायचे असं काय आहे का?
वळायला तर पाहिजे मुलांनी.
नाही ना, पण मुलं वळालेली आहेत का तुमच्या कुटुंबामधील?
हां, नाही, आम्ही दोघं करतो सध्या, मुलं अजून नाही आले.
असं ना, बरोबर. धन्यवाद धन्यवाद. बघा, बाबांनी आपल्याला फार छान माहिती दिली आणि एवढ्या गर्दीमध्ये बाबांना आम्ही शोधून काढले. बघा, हे आपले टावरे पाहुणे आहेत, यांनी <laughs> बाबांना शोधून काढले. बघा, हे आपले डेरंगे आहेत मंच लांडवाडीचे. रामकृष्ण रामकृष्ण.